जोपर्यंत खासदार फु फुटत नाहीत पवारसाहेबांचे खासदार फोडले जात नाहीत तोपर्यंत अजित पवार गटाला केंद्रामध्ये मंत्रिपद मिळणार नाही आणि हे मंत्रिपद प्रफुल्ल पटेल यांना हवं प्रफुल्ल पटेल यांना सांगण्यात आलेलं आहे जो केंद्रामध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी जो कोटा आहे खासदारांचा तो तुम्ही पूर्ण करा तो तुम्ही पूर्ण करा आणि त्यासाठी तुम्ही किमान साहेबांच्या गटाचे सहा ते सात खासदार फोडलेत तर तुमचा एक खासदार तटकरे आणि हा सहावा किंवा हे सात हे जेव्हा तुमचा आकडा पूर्ण होईल तेव्हाच प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल कळलं त्याचा महाराष्ट्राला काही उपयोग नाही आहे देशाला काहीच उपयोग नाही आहे किंवा अजित पवारांना उपयोग नसेल प्रफुल्ल पटेलना मंत्री व्हायचा आहे किंवा सुनील ना मंत्री व्हायचा आहे आणि म्हणून पवार साहेबांचे खासदार फोडण्याचे वसोस्तीनं प्रयत्न सुरू आहेत पण हा नीट आणि निर्लज्जपणा झालं ना तुम्ही ई व्ही एमच्या माध्यमातून विधानसभा जिंकलात ना जिंकलात तुम्ही तरी तुम्हाला अजून फोडाफोडीची तुमची भूक भागत नाही तुमची हवस भागत नाही त्या देशामध्ये तुम्ही काय चालवला हो हा त्याचे फोडा त्याचे फोडा कार्यकर्ते फोडा पदाधिकारी फोडा आमदार फोडा खासदार फोडा या देशाचं भाग्य तुम्ही लिहिणार आहात का नव्यानं काळकुट्ट्याशाही तेच चालले सांगसाहेब जसे खासदार आमदार आमच्या संपर्कात ठीक आहे किती संपर्कात आहेत ते त्यांनी जाहीर करावं नावं जाहीर करावी आमचाही संपर्क आहे त्यांच्या गटाशी असा आम्ही बोललो तर पण मी बोलणार नाही आज त्यांच्याकडे सत्ता आहे आज दिल्लीमध्ये राक्षस बसलेले आहेत त्यांच्याकडे ईडी सीबीआय आणि पैसा आहे त्या भीतीपोटी ही फोडाफोडी सुरू आहे पण शेवटी भारतीय जनता पक्षाला किती आमदार पाहिजेत किती खासदार पाहिजेत त्यांचे भविष्य काय काय देणार आहेत त्यांना ते आणि जे जातायत सोडून त्यांना काय मिळणार आहे तुमच्या तोंडावर हडकच पडणार आहेत ना चगळायला यात महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान यात काय याचा काय संबंध येतोय का अजिबात नाही आमच्या आमदार आणि खासदारांना फोडण्याचे जरी प्रयत्न झाले किंवा माननीय शरद पवार साहेबांच्या खासदारांना आमदारांना फोडण्याचे प्रयत्न झाले किंवा होत आहेत असं म्हणूया ह्याच्यामध्ये मुखवटा कोणाचा गळून पडतोय देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा अख्ख्या देशामध्ये तुम्ही आयुष्यभर मरेपर्यंत हेच करणार आहात का तुमच्या सुद्धा तिरड्या उचलल्या जाणार आहेत लक्षात घ्या राजकारणातून कधीतरी तेव्हा तुम्ही काय करणार या देशाच्या इतिहासामध्ये तुमची नोंद अत्यंत वाईट शब्दामध्ये होणार